कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. पाणी म्हणजे जीवन. पाणी हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे असं म्हटल्या जातं. मात्र हा किती अविभाज्य आहे आणि त्याच्याबद्दल ते जतन आणि संवर्धन करण्याबद्दल आपण किती गांभीर्याने पाहतो हेही एकदा तपासण्याची गरज आहे. मग विशेषतः आपल्या मराठवाड्यामध्ये तर दरवर्षी पाण्यासाठी भटकंती, पाण्यासाठी दाही दिशा हे आपण वारंवार पाहतो. हंडाभर घागरभर पाणी आणण्यासाठी अगदी दरीखोऱ्यामध्ये ग्रामीण भागातील लोकांना उतरावं लागतं. जीव धोक्यात घालून एक घागरभर पाणी वर आणावं लागतं आणि ते प्यावं लागतं. मात्र निसर्गाने जे आपल्याला दिलेलं आहे त्याचं जतन आणि संवर्धन आपण किती करतो हेही पाहणं गरजेचं आहे. कधी कोणत्या वर्षी पाऊस कमी पडतो, कोणत्या वर्षी जास्त पडतो. मात्र पडलेल्या पावसाचं पाणी हे आपण कशा प्रकारे साठवून ठेवतो, त्याचं जतन कसं करतो, संवर्धन कसं करतो याकडे एकदा पाहण्याची गरज निर्माण झालेली आहे. मग हे पाणी साठवून ठेवण्यासाठी, पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी शासनाच्या मार्फती काही योजना राबवल्या जातात. मग ती पाणी अडवा पाणी जिरवा असेल किंवा नदीचे खोलीकरण रुंदीकरण असेल किंवा शोष खड्डे, रेन हार्वेस्टिंग अशा प्रकारच्या विविध योजना आपण राबवण्याचा प्रयत्न करतो. मात्र बोटावर मोजण्याएवढेच लोक याकडे गांभीर्याने पाहतात आणि जे अन्य आहेत ते मात्र आहे तोपर्यंत त्याचा मुबलक वापर करायचा आणि पाणी टंचाई निर्माण झाली की शासनाच्या आणि निसर्गाच्या नावाने बोटं मोडायचे हे मात्र आपण नेहमीच पाहतो. आणि म्हणून पाणी आपल्या परिसरातच पडतंय, ते आपल्याच परिसरामध्ये अडवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे, पाण्याचं पुनर्भरण केलं पाहिजे. या गोष्टीकडे आता जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि असाच एक काहीसा प्रयोग केज तालुक्यातील साबला या ठिकाणी झालेला आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता की आता कशा प्रकारे काम झालेलं आहे. आता अवकाळी पाऊस झालेला आहे आणि त्या अवकाळी पावसाचं सुद्धा पाणी त्यामध्ये कसं साठून राहिलेलं आहे आणि मोसमी पाऊस झाल्यानंतर ते पाणी किती मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अडेल आणि त्या ठिकाणी जिरेल आणि कशा प्रकारे त्या गावाला आणि परिसराला त्याचा फायदा होईल, हे आपण आता याचा विचार आपण करणं थोडंसं गरजेचं आहे. तर पाहूयात साबला या गावी कुठला उपक्रम आणि कुणी राबवला आहे, त्याला कुणी पाठपुरावा केला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तालुक्यातील साबला येथील पूर्ण शेतशिवार पाणीदार करण्याचे काम ॲक्शन रुरल टेक्नॉलॉजी यवतमाळ या संस्थेने केले आहे. साबला ग्रामपंचायतीच्या सरपंच जनाबाई काकडे यांच्या विनंतीला मान देऊन ART संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुहास धस, जलसंधारण तज्ज्ञ पवनराव नखाते, प्रकल्प व्यवस्थापक वली तांबोळी, प्रकल्प सहाय्यक ज्योती सांबरे, पोकलेन ऑपरेटर सोनू कुमार चंद्रवंशी, दिलीप कुमार चंद्रवंशी या सर्वांच्या नेतृत्वाखाली साबला येथील नदीच्या पात्राचे खोलीकरण आणि रुंदीकरण, त्यामध्ये पाणी अडवण्यासाठी तसेच पाणी जमिनीमध्ये मुरवण्यासाठी कमीत कमी 5 फूट व जास्तीत जास्त 7 फूट खोल असे बॉक्स बनवण्यात आले आहेत. त्या प्रत्येक बॉक्समध्ये 20 मीटर अंतरावर 20 फूट खोल असे बोरसुद्धा घेतलेले आहेत. त्यामध्ये ठराविक अंतरावर साखळी बंधारे बांधण्यात आले असून साबला शेतशिवारात पडलेल्या पावसाचे पाणी साबला शेत शिवारातच आता राहणार आहे. सदरील काम हे ART या संस्थेने केले असून काम चांगल्या प्रकारे कसे होईल याची काळजीही ART संस्थेच्या कमिटीने केली आहे. गावातील सर्व शेतकरी, शेतमजूर, प्राणी, पक्षी, शेती या सर्वांना याचा फायदा कसा होईल याचा विचार करून निर्णय घेण्यात आला आहे. सर्व काम व्यवस्थितपणे केले असून या कामासाठी सरपंच जनाबाई नरहरी काकडे यांनीही स्वतः जातीने लक्ष दिले आहे. त्यामुळे साबला गावातील सर्व नागरिकांना याचा भविष्यात फायदा होईल याची काळजी त्यांनी स्वतः घेतली. साबला ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच सर्व गावकरी यांनी या ART संस्थेने केलेल्या कामाबद्दल या संस्थेचे आभार मानले असून उर्वरित कामही अगदी दर्जेदार आणि लवकरात लवकर करण्याची विनंती केली आहे. त्यामुळे साबला या ठिकाणी जसे काम झाले तसेच काम, पाणीदार काम प्रत्येक गावात होणे गरजेचे आहे. धन्यवाद.